नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भ चे पन्नास शब्द. चला तर मग सुरू करूया. भंग, भक्त, भक्ती, भजे, भट, भट्टी, भत्ता, भय, भर, भव्य. भस्म, भांग, भांडे, भाऊ, भाग, भाग्य, भाचा, भाची, भाडे, भाजी. भात, भार, भान, भावी, भाषा, भव्य, भिंत, भिक्षा, भिक्षुक, भित्रा. भिन्न, भीक, भीती, भुंगा, भुई, भुगा, भुसा, भूक, भूत, भूमी. भेंडी, भेळ, भेट, भेग, भेद, भ्रष्ट, भ्रम, भोक, भ्रूण, भ्रांत. भजन, भगिनी, भाजणे, भरती, भांडणे, भाकरी, भंडार, भारत, भाविक, भूषण.